Never break, always fight, never quit, do it right, play the game, win it life, have no shame, there's no time, feel the pain, live the grind, I could change, in my mind, pick a lane, commit and climb, the only way to win it life. I never miss, that's fact, taking big swings, hand me the bat, put me in the ring, you'll go out in a bag, 'cause I sing what
नमस्कार मंडळी, मी किरण मापारी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Safar with Kiran या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे sunday आणि आपण करण्यासाठी आलो आहे funday, ते पण पहिनेमध्ये. आणि मंडळी, आजचा दिवस आहे तो खूपच आपल्यासाठी इंटरेस्टिंग होणार आहे आणि आज आपण खूप काही काही नवनवीन अशा टेस्टी फूडचा आस्वाद घेणार आहे आणि तो पण हॉटेलमध्ये नाही, आपण स्वतः बनवणार आहे, ते पण एकदम नॉनव्हेज व्हेज दोन्ही मिक्स. पण मी नॉनव्हेजच खाणार आहे. तर चला मंडळी, अजून जाऊया आपण काही काही छान छान आजच्या घडामोडी बघण्यासाठी. चला तर मग ते आता इथं बघू शकता मस्तपैकी आता त्यात सरसोच्या तेलामध्ये म्हणजे मोहरीच्या तेलामध्ये कांदा टाकलाय. कांदा परतून घेऊ. आणि मंडळी, याची विशेष खासियत काय माहिती का, इथे मसाला वगैरे आपण घरून नाही बनवणार आहे, सर्व इथंच बनवणार आहे मस्तपैकी, ते पण एकदम नॅचरल आणि चुलीवरचं मटण. हे खास हे दोन मित्र आहे ना, यांच्यासाठी प्युअर व्हेज बनतंय, काजू पनीर. आणि तो जो मागचा आहे ना काळा शर्ट ढवळा चष्मा, हा पण आहे ना व्हेज खाणार होता, पण नंतर त्याचं मन पलटलं, नॉनव्हेजवर आलाय. तर आता इकडं मस्तपैकी काजू पनीर बनतंय, मोठमोठे पनीरचे पीस, आणि भाऊ पनीरला बघून एकदम खुश झाले. और ये है आज के ऑर्गेनाइजर मिस्टर विनोद सिंग, ये है रोशन पाटील. मंडळी, रॉ मटेरियल ज्यांनी म्हणजे आयोजित केले कार्यक्रम रॉ मटेरियलचा, ते आहे किरण ठाकरे. आणि ते बघा आता मस्तपैकी कांदा मोहरीच्या तेलात म्हणजे सरसोच्या तेलामध्ये टाकून कांदा परतवत आहे. आता त्याचा मसाला बनणार मस्तपैकी, तुम्ही बघू शकता. आणि हा इकडे इस्माईल आणि किरण यांच्या दोघांच्या मागं जो आहे तो धर्मेंद्र यादव. आणि त्यानंतर गॉगल लावून तो मटण बनवणार आहे. आणि हा धुवा नाही लागण्याच्या इसलिए वो चष्मा पहन के आ गए. आणि हे जे आहे म्हणजे आमच्या ग्रुपमधील सगळ्यात ॲक्टिव्ह मेंबर मिस्टर रमेश निंबाळकर. आणि तुम्ही इकडे बघू शकता मंडळी, इथला नजारा काय मस्त आहे. इथं आहे पहिनेचा हा वॉटरफॉल आणि त्याच्या बाजूने इकडे बनतंय आमचं मटण आणि तिकडे बनतंय व्हेज.
तर मंडळी आता आपलं मटण बनण्याची प्रोसेस चालू आहे आणि दरम्यान जो आहे तो मस्तपैकी आता मसाला रेडी करतोय आणि थोड्याच वेळात मसाला रेडी झाला की मी तुम्हाला दाखवतो. बिना मिक्सर म्हणजे काही हे न करता नॅचरल पद्धतीने मसाला बनवण्यात येत आहे आणि त्यामध्ये धर्मेंद्र एकदम माहीर आहे. तर आपण बघूया, तुम्ही इकडे बघू शकता मसाला बनवणं कसा बनवतो बघा तुम्ही. मस्तपैकी जो कांदा आहे ते आपलं म्हणजे मोहरीच्या तेलामध्ये टाकायचा, त्या तेजपान वगैरे हे सर्व टाकायचं, आमसूल वगैरे. त्यानंतर हा जो कांदा आहे पूर्ण म्हणजे एकदम असा बारीक होत असतो, म्हणजे थोडक्यात बारीक म्हणजे पाणी सोडतो ना तो, त्यानंतर तो ना एकदम येऊन जातो, मसाला टाईप होऊन जातो, एकदम बारीक होऊन जातो. आणि त्यानंतर त्यात मसाला वगैरे मिरची वगैरे टाकून त्यानंतर ते मटण बनवतात म्हणजे. तर आपण थोड्या वेळात बघूया मसाला कसा बनतोय आणि त्यानंतर तुम्हाला परत भेटतो. इकडे आता हे पनीर आहे, ते जरा डीप फ्राय बनतं इकडे पनीर. पनीर डीप फ्राय झालं का त्यानंतर काजू पण थोडे डीप फ्राय होणार आणि त्यानंतर काजू पनीर ही स्पेशल सब्जी आज आपल्याला बनणार आहे. आपल्याला म्हणजे व्हेज मेंबरसाठी, आपण तर नॉनव्हेज खाणार आहोत. तर इकडे आहे आमचे योगा मॅन मिस्टर रमेश सर, त्यानंतर इकडे किशोर पेरे, रोशन पाटील, किरण ठाकरे, घनश्याम शिंदे. इकडे लसूण सोलायचं काम जोरावर चालू आहे, कारण थोडा लसूण कमी पडलाय, त्यामुळे आता लसणाचं काम थोडं जोरावर चाललंय. तर आपण अजून काय काय गंमत जम्मत होती आपल्यावर ती पण बघूया.
I mean, and I bring it to the mad light. Ain't got time to kill, I got time to feel. I took the red pill. I know life's short, so I wanna live real, but how's it supposed to feel? How's it supposed to feel? How's it supposed to feel?
तर मंडळी तुम्ही बघू शकता आता आपलं मसाला वगैरे तयार झालाय. आता यात आपण टाकतोय मटण. दादा जरा येता का इकडे जरा, असं मटण बनणार आहे आज.
जा.
कलेजी, कलेजी ती का बाई, कलेजी किधर आहे?
कलेजी अंदर गई, ये कलेजी.
कलेजी मस्तपैकी थोडासा धूर लाग. आता आपण आहे ना मस्तपैकी मसाला टाकतोय आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी मसाला.
चलो चलाओ उसको.
तर दादा जरा इकडे येता का आपल्या ना एक मिनिट.
नमक किधर गया?
मस्तपैकी तुम्ही बघू शकता मटण आता मसाला वगैरे टाकतोय
नमक डाल, अभी कुछ भी नहीं डालना, नहीं डाला ना? कुछ भी नहीं ना?
काही जण उगाच ऍक्टिंग करताय.
आणि मसाला वगैरे टाकला. आता मीठ आणि मस्तपैकी मीठ टाकलं. तुम्ही बघू शकता मटण मस्तपैकी उकळ्या फुटलाय त्याला आणि थोड्याच वेळात शिजणार आहे. आणि आपण छान छान अशा
ताव मारणार आहे.
लगा बाद में देखेंगे.
टेस्टी फूडवर ताव मारणार थोडक्यात आपल्या गावठी भाषेत जर म्हटलं. बघू शकता या साईडने आपण पनीर जे आहे आणि काजू हे डीप फ्राय तयार करून डीप फ्राय केले आहेत. आणि ही जी आहे पनीरची ग्रेव्ही म्हणजे पनीरचा मसाला आणि मस्तपैकी पियुष दादा आणि अजून कुठे गेले संजय भाऊ जरा फिरायला गेले. हे या मस्तपैकी टेस्टी आणि डिलिशियस डिशचा आस्वाद घेणार आहे. तर आपण पण थोडी टेस्ट करूया बरं का कसं झालंय, कारण तुम्हाला पण सांगावं लागेल ना कसं झाली भाजी. ओके.
Supposed to feel?
They wanna say my name, but they holding back. They wanna say they hate.
मंडळी, आत्ता बनतंय इकडे पनीर, म्हणजे आपल्या व्हेज मेंबरसाठी व्हेज भाजी काजू पनीर. तुम्ही बघू शकता मस्तपैकी इकडे काजू पनीर बनलेली आहे. तर दादा पनीर दिखाओ, मस्त में पनीर, इधर पनीर है और ये सब्जी टेस्ट करने वाले अपने मस्त पियुष और आणि तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही एक मिनिट इकडे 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 पटकन या.
हमारे खिलाफ हो जाएंगे।
तुम्ही बघू शकता बाहेर मस्तपैकी पाऊस चालू आहे आणि अशा मस्तपैकी थंडगार नजाऱ्यात म्हणजे थंडगार वातावरणात आणि असा रिमझिम पाऊस, ते पण बहिणीमध्ये, आणि असा टेस्टी फूड जर म्हटलं तर त्याची मज्जा आहे ना मंडळी, एक आगळी वेगळीच असते. तुम्हाला पण छान छान आणि टेस्टी टेस्टी फूडचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्हाला पण सगळं घरून घेऊन यावं लागेल, पण हे निसर्गाचं जे निसर्गरम्य वातावरण आहे इथे येऊन तुम्हाला बनवायला खूप मज्जा येणार. तर आपण थोड्याच वेळात या टेस्टी फूडचा आस्वाद घेणार या पण निसर्गरम्य नेचरमध्ये. तर मंडळी आपली भाजी बनते, तर तोपर्यंत ना आपण म्हटलं थोडं निसर्गाचा ना आनंद घेऊ. तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी हा वॉटरफॉल आहे, एकदम मस्तपैकी. तुम्ही बघू शकता मागे माझा मित्र विनोद आणि रमेश सर मस्तपैकी हे ना, I think त्याचा चष्मा तिकडे हरवला आहे आणि तो शोधताय, तर आपण त्यांना शोधून देऊ आणि आता माझ्यावरती फोकस करूया.
They wanna say my name, but they holding back. They wanna say they hate, but they know it's cap. I ain't play no games, I just do that's fact. And I don't feel no shame, it's a mood you lack. I go crazy, nah, but I ain't lazy. Track after track, I work on the shit daily. Pass me the jack, right as fuel, got me hazy. About to unpack all these
कच झाली किरण एकदम. बोल ना मित्रांनो, बोल ना.
ऑसम, एक नंबर, चटपटीत, झणझणीत आणि टेस्टी
एक नंबर. चुलीवरचं मटण.
चुलीवरचं मटण घरगुती स्टाईलमध्ये. शेफ इकडे बसले.
शेफ हाय करो.
मंडळी, हे बनलंय आपलं मटण मस्तपैकी, तुम्ही बघू शकता मस्तपैकी तरीदार मटण एकदम घरगुती स्टाईलमध्ये. तुम्ही बघू शकता एकदम तरीदार रस्सा आणि इकडे आहे हे पीस. आणि आता आपण याचा आहे ना टेस्टी टेस्टी मटण फूडचा आहे ना आज आपण आस्वाद घेऊया. हे डीके भाईंनी बनवलंय मस्तपैकी आणि या अशा निसर्गरम्य वातावरणात आज आपण आहे ना मटणाचा आनंद घेणार आहोत.
I've been chasing. I've got visions in my head, like memories after death. To be a legend instead of something you can forget. I'm living up every breath, I'd rather lead than be led. I'll feel this.
Organiser से ही सुरू किया है मस्तपैकी. पेरे तू तो व्हेज खाणार होता ना?
एक प्लेट है क्या? अभी शिफ्ट हो गए हो.
हाँ इधर डालो डालो अभी मस्तपैकी आलं हे मटन. रसा रसा थोड़ा रसा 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 डालो अभी इसमें.
चलेगा, ठीक है। कब होने वाला है?
देता हूँ अभी और निकाल के देता हूँ मैं पहले.
ओके, बस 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 बस, ओके, एक नंबर.
Never break, always fight, never quit, do it right, play the game, win it life, have no shame, there's no time, feel the pain, live the grind, I could change, in my mind, pick a lane, commit and climb, the only way to win it life. I never miss, that's fact, taking big swings, hand me the bat, put me in the ring, you'll go out in a bag, cause I sing what I mean and I bring it to the mad light. Ain't got time to kill, I got time to feel, I took the red pill. I know life's short so I wanna live real, but how's it supposed to feel?
तर मंडळी, आता आमचं जेवण वगैरे सर्व काही झालं आहे आणि तुम्ही बघू शकता मागे पाऊस चालू आहे आणि अशा पावसात म्हणजे निसर्गरम्य वातावरणामध्ये असं नॉनव्हेज जेवण असलं ना ती मजा नाही की आगळी वेगळी असते. तुम्हाला पण छान छान निसर्ग परिसर बघायचा असेल ना तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका मंडळी. बाय बाय, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.